श्री स्वामी समर्थ. लक्ष्मीपूजनाला काय करावे? नंबर एक, घरातील सर्व दिवे, कंदील आणि लाईट्स एकत्र लावावेत. उजेड म्हणजे समृद्धी. नंबर दोन, लक्ष्मीपूजनाच्या आधी घर झाडून पुसून स्वच्छ ठेवावे. नंबर तीन, मुख्य दारासमोर रांगोळी काढा आणि दोन दिवे लावा. नंबर चार, लक्ष्मी देवीच्या मूर्तीसमोर नवीन नोटा, धान्य आणि सोने ठेवावे. नंबर पाच, घरातल्या सर्व स्त्रियांना लक्ष्मी स्वरूप मानून आधार द्या. नंबर सहा, लक्ष्मीच्या पायाचे ठसे घरात प्रवेशद्वारापासून आत काढा. नंबर सात, नवीन वस्तू, वस्त्र किंवा दागिने याच दिवशी प्रथमच वापरा. नंबर आठ, झाडांना पाणी घालायला विसरू नका, ते शुभ मानलं जातं. नंबर नऊ, कुबेर आणि गणपतीचीही पूजा करा, ते लक्ष्मीच्या आगमनाचे प्रतीक आहे. नंबर दहा, संध्याकाळी मंत्रोच्चार करत घरात दिवे लावावेत. नंबर अकरा, थोडं शुद्ध तूप दिव्यात टाका, ते वातावरण पवित्र करतं. नंबर बारा, दिवा संपूर्ण रात्र विझू देऊ नका. नंबर तेरा, लक्ष्मीपूजनानंतर घरात गोड पदार्थ वाटा, प्रसादाचा आनंद सर्वांसोबत घ्या. नंबर चौदा, पूजेनंतर छोटं दान द्या, संपत्ती प्रवाही राहते. नंबर पंधरा, घरात शांतता, प्रेम आणि हसू ठेवा, देवीला प्रसन्नता वाटते. नंबर सोळा, दक्षिणाभिमुख बसून पूजन केल्यास शुभ फळ मिळतं. नंबर सतरा, पूजनाच्या वेळी फोन सायलेंटवर ठेवा. नंबर अठरा, घरात घंटा किंवा शंखनाद नक्की करा. नंबर एकोणावीस, पूजनानंतर देव दिव्याचं तेल दुसऱ्या दिवशी फेकू नका, वापरून संपवा.
नंबर वीस, लक्ष्मीचे आगमन दारातून व्हावे म्हणून दार बंद ठेवू नका. नंबर एकवीस, पूजनानंतर लक्ष्मीचे अथर्वशीर्ष किंवा लक्ष्मी स्तोत्र पठण करा. नंबर बावीस, देवीसमोर उभे राहून स्वागत मंत्र म्हणा. नंबर तेवीस, पूजनानंतर पैसे किंवा सोनं दुसऱ्याला उधार देऊ नका. नंबर चोवीस, पूजनाच्या वेळी लाल किंवा पिवळा रंग परिधान करणे शुभ असते. लक्ष्मीपूजनाला काय करू नये? नंबर एक, पूजनाच्या दिवशी भांडण, ओरडणे किंवा वाद करू नका. नंबर दोन, झाडू रात्री वापरू नका, समृद्धी दूर जाते. नंबर तीन, दिवा भिजवू नका, वारा लागला तरी पुन्हा लावा. नंबर चार, लक्ष्मीपूजना दिवशी घर अंधारात ठेवू नका. नंबर पाच, पूजनाच्या वेळी काळा रंग परिधान करू नका. नंबर सहा, लक्ष्मी मूर्ती मागच्या वर्षीची असेल तर पाण्यात विसर्जित करा. नंबर सात, पूजन सुरू झाल्यावर मध्येच उठू नका. नंबर आठ, पूजन स्थळावर पाय ठेवू नका. नंबर एकोणावीस, पूजनानंतर लगेच झोपू नका, थोडा वेळ देवाजवळ बसा. नंबर दहा, पूजानंतर उरलेला प्रसाद वाया जाऊ देऊ नका. नंबर अकरा, घरात घाणेरडे कपडे टांगून ठेवू नका. नंबर बारा, पूजेनंतर लगेच नकारात्मक बोलू नका, पैसे जातील असं म्हणणं टाळा. नंबर तेरा, पूजनाच्या दिवशी नखे, केस कापू नका. नंबर चौदा, पूजनाच्या जागी शूज, चप्पल घालून जाऊ नका. नंबर पंधरा, लक्ष्मीपूजनाला मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करा.
नंबर सोळा, पूजानंतर उरलेलं तेल किंवा कापूस फेकू नका. नंबर सतरा, लक्ष्मी मूर्तीला पाठीमागून नमस्कार करू नका. नंबर अठरा, पूजनानंतर पैशावर पाय ठेवू नका. नंबर एकोणावीस, पूजनाच्या दिवशी कपडे धुणे किंवा पाणी फेकणे टाळा. नंबर वीस, पूजन करताना मनात नकारात्मक विचार ठेवू नका. नंबर एकवीस, पूजन संपल्यावर ताबडतोब टी व्हीच लावू नका. नंबर बावीस, पूजनानंतर खोटं बोलणं टाळा. नंबर तेवीस, लक्ष्मीच्या पायाचे ठसे उलट दिशेने काढू नका. नंबर चोवीस, पूजनानंतर दिवे भिजवू नका, सकाळी स्वतः भिजू द्या. नंबर पंचवीस, पूजना दिवशी रडू, दुःख किंवा तक्रार करू नका, देवी आनंदातच येते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. तुम्हा सर्वांना लक्ष्मीपूजनाच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.